खरीप हंगाम व रब्बी हंगाम दोन हजार तेवीस मध्ये नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिले जाणाऱ्या पीक विमा केंद्र सरकारचा अनुक्रमे दोनशे अठ्याहत्तर कोटी सदतीस लाख आणि एक्क्याऐंशी कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांचा वाटा विमा कंपनीकडे सुपूर्द केला असली माहिती केंद्रीय कृषी मंत्री रामनाथ ठाकूर यांनी खासदार रवींद्र चव्हाण यांना दिल्यात आली आहे. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खासदार रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून केंद्र लोकसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. याच माध्यमातून केंद्राच्या वाट्याची ही रक्कम न मिळाल्यास तमाम लाभार्थी शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे केंद्र सरकारने त्वरित आपल्या हिश्श्याची रक्कम द्यावी व आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. विम्याच्या मागणीची दखल घेत केंद्रीय कृषी मंत्री रामनाथ ठाकूर यांच्याकडून तीन फेब्रुवारी रोजी खासदार चव्हाण यांना एका पत्राद्वारे सरकारच्या वाट्याची पूर्ण रक्कम अदा केल्याची माहिती दिली आणि खरीप हंगाम दोन हजार तेवीस व रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीने नांदेड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या जिल्ह्यात करण्यात आली आणि कंपनीला ही देय रक्कम दोनशे अठ्याहत्तर कोटी सदोतीस लाख, त्याचबरोबर रब्बी हंगामासाठी तेवीस चोवीस साठी विमा कंपनीला एक्क्याऐंशी कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांनी भारत सरकारने पूर्णपणे दिली. याशिवाय खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पीक विमा देय अनुदान एकशे एकोणचाळीस कोटी तेहतीस लाख ही रक्कम दिल्याबद्दल खासदार रवींद्र चव्हाण यांनी आभार मानले.